काय झालं? भाग्य कधी उजळेल ह्या विचारात अडकलायस? <laughs> चल तर आज भाग्य कसं उजळेल ह्याची गुरुकिल्ली तुला देतो. तर भाग्य भाग्य म्हणजे तरी काय रे? तर तुझा तुझ्या हातावर असलेला विश्वास हाच तुझं भाग्य उजळत असतो. तुला प्राप्त झालेला हा मानव जन्म हेच तुझे अहोभाग्य आहे. आता हेच तू विसरतोस, कारण हातावरच्या रेषा हे भाग्य ठरवत नसतात. आणि तसं असतं तर ज्यांना हात नाहीत त्यांनी भाग्य कशात मोजावं बरं? त्यामुळे कायम लक्षात ठेव, भाग्य हे तुझ्या हाताच्या ताकदीपेक्षा तुझ्या सुदृढ मनाच्या शक्तीवर अधिक अवलंबून आहे. कारण सगळ्या गोष्टींची सुरुवात आधी तुझ्या मानसिक विचारसरणीतूनच होते. तुझे मन हा तुझ्या शरीराचा आत्मा आहे. तू त्याला जितकं कणखर बनवशील तितकंच अधिक तुझं भाग्य उजळत जाईल बघ. आता तू म्हणशील, पण माझं नशीबच खराब आहे स्वामी. मी कधीच कोणाचं नशीब खराब करत नसतो. त्यामुळे तुझी मानसिकता खराब आहे. तू जेव्हा चालायला लागलास ना तेव्हा क्षणार्धात चालू लागलास का? नाही ना. अरे असंख्य वेळा पडलास पण तरी सतत उठून उभा राहिलास, पण मनाने खचला नाहीस आणि पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहिलास आणि म्हणूनच एक दिवस स्वतःच्या पायावर उभा राहिलास तो आजतागायत. आता विचार कर, जसा आता पुन्हा एकदा गोष्ट साकारायला घाबरतोस तसाच तेव्हा घाबरला असतास तर चालायला शिकला असतास का? तुला कळतंय का? परिस्थिती तीच आहे, पण तुझ्या विचारसरणीचा अभाव आहे. त्यामुळे तुला मी सगळं काही दिलंय. तुझ्या तल्लक बुद्धिमत्तेच्या जोरावर स्वतःवर विश्वास ठेवून कायम उभा राहा. पडशील पण नक्की सावरशील. कारण कारण भिवू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.